नवीन वर्षामधील पहिलीच एकादशी, तर आज पुत्रदा एकादशी आहे. मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे, त्याच्या दिवशी पूजाविधी करायची आहे, तर त्याकरिता मी माझी तयारी मी तयारीच म्हणणार आहे, कारण मी आजपासूनच काय काय तयारीला लागलेली आहे त्याकरिता तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला नक्कीच मिळतील. आणि मी कोणकोणत्या म्हणजे वस्तू बनवणार आहे थोडीशी इथे मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण नेहमी आपल्या हॉलमध्ये म्हणा, एंट्रीला म्हणा, अशा प्रकारे फ्लोटिंगमध्ये पाण्यामध्ये फुलं ठेवत असतो आणि उद्याचा दिवस तर खूपच शुभ आहे. खरं तर मी नेहमीच ठेवत असते, परंतु म्हटलं चला आपल्याला उद्याला वेळ मिळणार नाही सगळं काही करण्यासाठी, तर आजपासून थोडीफार तयारीला लागूया. तर मी अशा प्रकारे आदल्या दिवशीच खरं फुलं भरपूर आणून ठेवत असते, जेणेकरून आपल्याला वेळेवर अशा प्रकारे बदल करता येत असतो. आपल्याकडे बरेचसे असे मोठमोठे दिवे आपण खरेदी करतो, परंतु काय होतं ना, काही वेळेस त्यांची वात जी आहे ती व्यवस्थित पेटत नाही आणि आपले हे दिवे असेच पडून राहतात आणि आपण काय करतो, भंगारमध्ये देऊन टाकतो किंवा भांडेवाल्यांना मोडीमध्ये आपण देत असतो. परंतु काय होतं ना, त्याची किंमत फारशी आपल्याला मिळत नाही आणि आपलं खरं तर नुकसानच असतं. पण आपण तसं न करता यामधील जी वाट टाकायची कांडी असते ना, ती काढून घ्यायची. अशा प्रकारे आपण फ्लोटिंग म्हणून सुद्धा याचा चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो. तसेच मी माझ्या हॉलमध्ये, देवघराजवळ आणि मेन एंट्रीला अशा प्रकारे फ्लोटिंगमध्ये फुलं ठेवत असते. तर माझ्याकडे अशा प्रकारे पितळेची उरली, प्लास्टिकमध्ये सुद्धा आहे, तर काचेचं पण आहे. अशा वेगळ्या बाऊलमध्ये मी वेगवेगळ्या तऱ्हेतऱ्हेच्या याच्यामध्ये फुलं टाकून घर डेकोरेट करत असते. चला म्हटलं आज आपण काही कामे करून घेऊया आणि काही कामे उद्या करूया, कारण उद्यासुद्धा भरपूर कामं असणार आहे. तर आज थोडीफार इथे मी ही कामं केलेली आहे, कारण फुलांमध्ये मला बदल करणे खूप आवडतं. तर याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या असो, शेवंतीची फुलं असो किंवा झेंडूची फुलं असो, तर कलर कॉम्बिनेशनसुद्धा आपण अशा प्रकारे निवडायचं असतं. त्याच्यानंतर आज पुत्रदा एकादशी आहे. आपल्या मुलांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं किंवा ज्यांना पुत्र प्राप्ती होत नसेल त्यांनीसुद्धा व्रत करून अशा प्रकारे पूजाविधी करू शकता. तर ही जी हळद आहे आणि हे तुळशीचं बारीक भुकटी केलेली आहे, हे स्वतः मी घरी तयार केलेलं आहे. माझ्याकडे ज्या तुळस सुकलेल्या असतात तर मी त्या फेकून न देता एक तर होममध्ये टाकत असते, नाहीतर मिक्सरमध्ये त्यांच्या बारीक बारीक ज्या काड्या असतात त्यांचे तुकडे करून त्याची पूड बनवते आणि अशा डब्बीमध्ये भरून ठेवत असते. आणि ज्यावेळेस आपण देव देवी देवता जे असतात ज्यांना आपण तुळशी अर्पण करत असतो, तर विष्णू स्वरूप जे काही देव आहेत त्यांना आपण अशा प्रकारे पाण्यामध्ये ह जे काही हळद म्हणा किंवा तुळशीचं जी भुकटी केलेली आहे ती टाकून त्यांना स्नान करू शकतो.
बघा, आपण ज्यावेळेस तुळशीपत्र अर्पण करतो आणि जर आपण तुळशीच्याच पूर्ण पानांनी किंवा जी काही बुकटी तयार केली त्यांनी जर त्यांची जर आपण त्यांना जर स्नान केलं तर ते किती चांगल्या प्रकारे असणार आहे ना. तर आपण हे नेहमी असं करू शकत नाही, पण महिन्यातून जे काही एकादशी येतात किंवा अदरवाईज कोणते नवीन नवीन सण वगैरे येतात त्यावेळेससुद्धा आपण असं करू शकतो. बरेचसे जण उपवास करू शकत नाही, तर आपण अशा वेळेस अशा प्रकारे पूजाविधी करू शकतो. भाव महत्त्वाचे असतात खरं तर, पण कोणतीही सेवा करत असताना आपण पूर्ण मनाने जर त्याच्यामध्ये एकाग्र जर झालो तर आपली पूजा खूप चांगल्या प्रकारे होत असते. तर बघू शकता अशा प्रकारे आज मी तुळशीच्या पाण्याने, हळदीच्या पाण्याने आणि शुद्ध पाण्याने आणि फुलांनी देवांची किती चांगल्या प्रकारे स्नान केलेलं आहे, आंघोळ केलेली आहे. तर हे आपले भाव असतात, आपल्या मनामध्ये भाव निर्माण करायचे असतात. त्याच्यानंतर स्वयंपाकसुद्धा चालू होता. तर आज म्हटलं वरण चिकुल्या बनवूया, कारण माहिती आहे एकादशी असली का आपण तांदूळ खात नसतो. आणि जेव्हापासून मला माहिती झालेलं आहे, जवळजवळ आता मला दोन तीन वर्ष होत आले, तर मी ते फॉलो करत आहे. तर त्या दिवशी मी एकतर सायंकाळी आप्पे बनवते मुगाच्या डाळीचे आणि सकाळी सकाळी अशा प्रकारे डाळबट्टी बनवते, नाहीतर वरण चिकुल्या बनवत असते. आणि आमच्या घरात ते चालून जातं. तेवढा एक दिवस आपण बदल म्हणून सुद्धा आपण हे नेहमी करू शकत नाही, तर एखादी वेळेस आपण बदल म्हणून सुद्धा अशा गोष्टी करू शकतो. याच्याने काय होतं, आपलं पावित्र्य लाख राखलं जातं आणि आपल्या घरामध्ये सुद्धा नवीन पदार्थ बनतो. आणि आज हरभऱ्याची उसळसुद्धा बनवलेली आहे. खरं तर एकादशी व्रत हे सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले गेलेलं आहे. बहुतांशी जी जुनी पिढी आहे ती अजूनसुद्धा एकादशी व्रत बरेचसे जण करतात, पण नवीन जी पिढी आहे ती बऱ्याचशा गोष्टी मान्य करत नाही. परंतु आपल्या घरामध्ये आपण जर काही गोष्टी जर फॉलो केल्या तर नक्कीच आपले मुलंसुद्धा थोड्या प्रमाणात का असेना ह्या सेवा करायला लागतील किंवा थोडंफार का असेना फॉलो करतील. आणि खरं ते महत्त्वाचं आहे. आपण जरी उपवास करत नाही परंतु काही नियम आहेत, काही पूजाविधी आहेत, ते आपल्या वास्तूमध्ये आपण केले पाहिजे. यामुळे काय होतं, आपली वास्तू ही शुभ राहते. आणि आपण म्हणतोच ना तथास्तु, आपल्या वास्तूमध्ये आपण जे जे काही पॉझिटिव्ह करू किंवा पॉझिटिव्ह बोलू ना तर ती आपली वास्तू आपल्याला आशीर्वाद देत असते आणि आपण ते खरंच केलं पाहिजे. तर बघू शकता माझी आजची ही विठू माऊलीची पूजा. तर देवघरामध्ये देवांनासुद्धा मी सगळ्या देवांची पूजा इथे अशा पद्धतीने केलेली आहे. बऱ्याचदा मी बऱ्याच एकादशींमध्ये अशा प्रकारे पूजेची मांडणीही करत असते, परंतु आज म्हटलं चला आपल्याकडे जे काही कमळाची दिवे आहेत, पणत्या आहेत, तर त्याच्यामध्ये आपण दिवा न लावता अशा प्रकारे फुलांच्या पाकळ्या टाकूया, कारण हे एक प्रकारचं डेकोरेशन असतं आपल्या मनाला प्रसन्न वाटण्यासाठी.
त्याच्यानंतर इथे बघू शकता आंब्याच्या पानांचं तोरण बनवलेलं आहे. म्हटलं उद्याला आपल्याला मेन डोअरला तोरण लावायचं आहे. आजपासून आपण थोडी का असेना अशा प्रकारे तयारी करून घेऊया. तर हे माझं तोरण रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर झेंडा लावायचा आहे आपल्या ए आपल्या मेन डोअरवर म्हणा किंवा आपल्या ज्या स्लॅबवर म्हणा, तर टेरेसवर म्हणा, तर हा भगवा झेंडा आपल्याला लावायचा आहे. तर आम्ही आदल्या दिवशी मार्केटला गेलो तर कापड पण अगदी जे लो क्वालिटीचं होतं आणि रेट पण त्याचे खूप हेवी होते. म्हटलं आपण कापड आणूनच घरी बनवूया. तर अशा प्रकारे माझ्या मिस्टरांनी कापड आणलेलं आहे आणि त्यांनीच कटिंग करून दिलेली आहे. सुरुवातीला जी प्लेन लेस दाखवली ती मी झेंड्याला लावणार आहे आणि याच्यामधून मी काही लेस ज्या आहेत त्या जो काही ग्रंथ आहे तर त्या ग्रंथाला लावणार आहे आणि फोटोला लावणार आहे. तर हे जे कापड आहे याच्यापासूनच मी काही ग्रंथाला कवर करणार आहे आणि काही फोटोला डेकोरेट करणार आहे. तर श्री रामचरित्र मानस या ग्रंथालासुद्धा कवर करायचं आहे आणि हा फोटो आहे. तर राम दरबाराचा फोटो आहे, ह्या फोटोलासुद्धा मला डेकोरेट करायचं आहे, म्हणजे कवर करायचं आहे. तर जे काही करेल ते उद्याच्या व्हिडिओ तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. तर इथे छोटीशी तयारी सुरू आहे, ते म्हणजे प्रसादासाठी काही वस्तू बनवूया म्हटलं तर तीळ घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि डाळीचं पीठ. तर आता लाडू वगैरे काहीतरी चाललं आहे विचार मनामध्ये, बघूया आता मी काय काय बनवणार आहे, कारण वेळ फार कमी आहे आणि कमी वेळामध्ये सगळं काही करणं अशक्य असतं. परंतु आपले स्वामी आपल्यासोबत आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर अशा छान छान व्हिडिओंना लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा नवनवीन व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम.